rahata शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, rahata. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा.
आपण सगळ्यांनी जो आशीर्वाद आम्हाला दिला त्या आशीर्वादाला सार्थ ठरेल असंच काम आपण भविष्यामध्ये देखील करू. येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणुका होतील. निवडणुकीमध्ये rahata अहिल्यानगर जिल्हा, shirdi नगर पंचायत, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, rahata नगर परिषद या निवडणुकीमध्ये विरोधकांना मी योग्य वेळी योग्य उत्तर आणि प्रश्न विचारेल, तो काय आजच्या चर्चेचा विषय नाही. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार आणि आपल्या सर्वांच्या वतीने देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांना उदंड आयुष्य लाभो. एक असा विश्वनेता जो गोरगरीब जनतेसाठी काम करतो, एक असा विश्वनेता जो शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काम करतो, अशा विश्वनेत्याला आपल्या shirdi विधानसभेच्या प्रत्येक नागरिकाकडून लाख लाख शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.